लाडकी बहीण योजनेच्या ekyc करण्याकरिता 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ झाली. हे मला कोणी सांगितलं तर हे माझ्या फेसबुक पोस्टला येऊन अनेकांनी कमेंट केल्या की लाडकी बहीण योजनेची ekyc मुदतवाढ झाली आहे. तुम्हाला अजूनही माहिती नाही का? लाडक्या बहिणींना 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ देखील मिळाली आहे. आणि मग असं पाहिल्यावर मी काय म्हटलं की आईला आपली माहिती कमी पडते का, म्हणून मी महिला व बालविकास विभागाकडून माहिती घेण्याचा प्रयत्न केला. आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काही पोस्ट केलंय का ते पाहण्याचा प्रयत्न केला. सर्व काही शोधलं, GR पाहिले, परिपत्रक पाहिले, परंतु मला यातून उत्तर मिळाले की अजिबात नाही. अजून तरी म्हणजेच की मी 30 तारखेला रात्री व्हिडिओ शूट करतोय, अजून तरी लाडकी बहीण योजनेची ekyc करण्याकरिता कोणतीही मुदतवाढ झालेली नाही. मुदतवाढ होऊ शकते का आणि हे झाल्यानंतर कसं असतं लक्षात घ्या. जेव्हा ekyc करण्याकरिता मुदत वाढ होत असते तेव्हा आपले स्वतः महिला व बाल विकास मंत्री याबाबतची पोस्ट करून माहिती देत असतात. तोपर्यंत कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. ekyc राहिली असेल तर तुमची ekyc आजची आज करून घ्या. आता ekyc करण्याकरिता मुदत वाढ होण्याची शक्यता नक्कीच आहे, कारण पुढच्या महिन्यामध्ये इलेक्शन्स आहेत आणि इलेक्शनमुळे सरकार त्या ठिकाणी लाडक्या बहिणींना नाराज करू शकत नाही. पण जर निर्णयच झाला नाही मुदतवाढीचा तर तुम्हाला याचा मोठा थेट फटका बसू शकतो. म्हणून लाडक्या बहिणींनो, आजची तुमच्याकडे शेवटची संधी आहे. लवकरात लवकर वेबसाईटवर जा, तुमची ekyc प्रक्रिया पूर्ण करून घ्या. तुमची ekyc झाली आहे का नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेअर करायला आणि कोणतीही अपडेट आल्यानंतर तुमच्यापर्यंत सर्वात आधी आणि सर्वात योग्य पद्धतीने मिळविण्यासाठी आपल्या पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.